हाय, नमस्कार. नमस्कार सगळ्या माझ्या बहिणींना, भावांना, तसंच माझ्या यूट्यूब फॅमिलीला. Good morning. तुमचा सगळ्यांचा दिवस आनंदाचा जावो. माझ्या तर मागं बघा वाईट ग्रहमान चालू झालेलं आहे. इथं ज्याच्या मागं कुणी नसतं ना त्याच्या मागं का नाही पब्लिक असतं. तर मी काल पण व्हिडिओ टाकला नाही. काल व्हिडिओ मला बनवायचा होता, पण इतके म्हणजे व्हिडिओ बनवायला चालू असताना इतके फोन, इतकं फोन, इतकं फोन, इतकं फोन चालू होतं ना मला माझ्याच फोनवर, की मी बनवलेला व्हिडिओ टाकायला मला टाईमच नाही. काल बनवलेले व्हिडिओसुद्धा टाकायला मला टाईम नाही भेटला. आणि काल थोडंसं अजून मी कामात पण होते. पण काल जितकं बी फोन झालं ना मला, ती परत परवा दिवशी फोन झालेलं सगळ्या रेकॉर्डिंग म्या करून घेतलेल्या त्या त्या सगळ्या रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकायच्यात. आता मी रेकॉर्डिंग का केल्या आणि कुणाच्या आहेत ते तुम्हाला रेकॉर्डिंग बरोबरच ऐकायला भेटणार आहे. त्या मी काय कुणाची नावं नाही सांगणार तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये. आणि मी पाठीमागे जे दोन तीन व्हिडिओ बनवलेत ना त्याच्यात पण मी कुणाचं नाव घेतलं नव्हतं. त्या एक काल्पनिक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, पण काही लोकांना ते अंगावर ओढून घेतलं, अंगावर ओढून घेतलं आणि मला धमक्या द्यायला चालू केल्या. आता धमक्या काय दिल्या की तुला तिथनं का नाही संध्याकाळपर्यंत उचलतो, तुला इथनं पळून जायला भाग पाडतो, तू दिसणार नाही तुझ्या गावात परत, तो जर व्हिडिओ टाकलं म्हणजे. आता मी तर काल परवाच्या व्हिडिओमध्ये कुणाचं नाव घेतलं नाही, तुम्ही सगळ्यांना व्हिडिओ बघितलेलंच आहे तर. आणि मी कुणाला काय व्हिडिओ शेअर करत नाही, जी ती ज्याच्या त्याच्या मनानं शेअर करत असन. आणि मी व्हिडिओ सगळ्यांना बघावं म्हणूनच मी व्हिडिओ बनवते, बरोबर आहे का नाही? तर काय जणांचं म्हणणं आहे की बाई तुला त्याच्यातून दोन पैसे भेटतील म्हणून तू व्हिडिओ करते, आमची इज्जत घालवू नको. आता इज्जत घालवायला ज्या टायमाला आपण कुणाचं तर नाव घेऊन व्हिडिओ बनवतो, पब्लिश करतो, तेव्हा त्या माणसांची इज्जत जाते. ज्यांना कुणाला माहीत नसन तर.
जेव्हा आपण कुणाचं तर नाव घेऊन व्हिडिओ बनवतो त्या टायमाला त्यांची इज्जत जाते, बाबा त्यांची चूकच नाही आणि आपण त्यांचं नाव घेऊन व्हिडिओ बनवतो, पब्लिश करतो, त्या टायमाला त्यांची इज्जत जाते. जर माझ्या गोष्टी काल्पनिक आहेत आणि मी माझ्यावरनं उदाहरण देत असन आणि त्याच्यामध्ये कुणाचंही नाव नसन, तर ह्या गोष्टी कुणा कुणी अंगावर ओढून घ्यावा त्या का? माझ्या हिशोबाने तर कुणी अंगावर ओढून नाही घ्यायचं. बरं, त्यांना अंगावर ओढून घेतलं, त्यांना अंगावर ओढून घेतलं तर मला दमदाटी करायची काय गरज आहे? मग त्यांना ह्या चुका का केल्या? मला तुला उचलून तुला उचलायला लावील, तू तुला इथनं पळवून लावील. कसं असतं माणसाला ज्या टायमाला बोलायला काय भेटत नाही का नाही, आणि आपण किती चुकीचं आहे आणि हे जगाला कळतंय हे समजायला लागलं का नाही, त्यावेळेस माणूस काय करतो माहितीये का? तिच्या चरित्र्यावर बोट ठेवतो. ज्या टायमाला माणसाला बोलायला विषय नसतो त्या टायमाला तो माणूस का नाही तिच्या चरित्र्यावर बोट ठेवतो आणि त्यावेळेस का नाही ती बाई कमजोर होते, कारण तिनं त्या चुका केलेल्या नसत्यात, तरी पण का नाही हे समोरचा माणूस तिच्या चरित्र्यावर बोट ठेवतो. तसं काल परवा माझ्याबरोबर झालं आणि ह्या तुम्हाला सगळ्या रेकॉर्डिंग पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. कारण अजून आता त्याला कसं आहे, मला माझ्याकडे डबल मोबाईल नाही, तुम्हाला माहितीच आहे, डबल मोबाईल नाही, त्याच्यामुळं मला दुसरा मोबाईल ॲडजस्ट करायला लागेल. माझ्या आता जे मी व्हिडिओ करते ना त्या व्हिडिओमध्ये त्या रेकॉर्डिंग आहेत स्टार्टिंगपासून एंडपर्यंत, की बाबा समोरचा काय बोलला, मी काय बोलले. आणि एक बाई आहे, एका बाईनं अक्षरशः मला धमकी दिली, धमकी दिली तुम्हाला, तिनं डायरेक्ट सांगून टाकलं. माझी तर इच्छा नव्हती रेकॉर्डिंग करून सोशल मीडियावर टाकायची, ही माझी इच्छा पण नव्हती आणि माझ्या डोक्यात पण नाही आलं, पण तिनं समज तिनंच मला सांगितलं की माझं नाव, माझं गाव रेकॉर्डिंग करून तू सोशल मीडियाच्या जीवावर उड्या मारतीस तर सोशल मीडियावर टाक, मी कुणाला भेट नाही काय नाही. आणि विषय तर काहीच नाही, माझ्याच फोनवर फोन करायचा आणि मलाच धमकी द्यायची की मी भेट नाही कुणाला आणि तुला रात्रीत उचलून उचलून न्यायला लावतो, तुला उचलायला लावतो. मग तुम्ही सांगा हा न्याय आहे का? नाहीतर मग आमच्या नावाची कंप्लेंट टाक. जर ही त्यांना वाटतं ना मी त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवला, त्यांची मी इज्जत घालवते, त्यांना वाटतंय ना, तर त्यांचं नाव मी कुठं घेतलं, बरोबर आहे का नाही? त्यांचं नाव मी कुठं घेतलं? मला धमक्या का देता? माझ्या फोनवर फोन का करता? तिची इच्छा आहे का नाही तिची रेकॉर्डिंग मी सोशल मीडियावर टाकाव, तर तिची मी तलपच भागवणार, कारण तिचा माझा काही एक संबंध नसताना तिनं मला माझ्या फोनवर फोन करून धमकी दिली की तू सोशल मीडियाच्या जीवावर उड्या मारतीया, तुझा संबंधच काय, तुझ्या बहिणीला तू तिथं ठेवून घ्यायचा, त्यानं नाही फोन केला, त्यानं नाही न्यायला आला तर तू तिला आठ दिवस झाल्यावर तू तिला नेऊन सोडायचे. मी म्हणलं तू कशाला मध्ये बोलती, तर मला म्हणते की माझी भाऊजाई आहे म्हणून मी बोलते. तिची आई म्हणते माझी सून आहे, आमचा आम्ही बोलतो. अरे तुमची सून तुमची भाऊजाई आहे ना, घेऊन जायची आणि तिथं बोलायची, नाहीतर लेकानं जिथून काढली होती, भावानं जिथून काढली होती ना त्याला विचारायचं. माझ्याच फोनवर फोन करून मलाच म्हणतात की तुझा काय संबंध आहे मध्ये बोलायचे. मला म्हणतात तुझा काय संबंध आहे, तुझ्याजवळ ठेवून घ्यायची. तुम्हाला खोटं वाटतंय ना की मी ह्या ही फेकाफेकी करते? मी ह्याच्या अगोदर त्यांच्या भरपूर धमक्या झाल्या, पण मी एकतर व्हिडिओ बनवला का? नाही बनवला. मी व्हिडिओ टाकला का? नाही टाकला. ज्या वेळेस मला धमक्या द्यायला चालू केलं ना तेव्हा मी एक स्टोरी रचायला चालू केली आणि ती स्टोरी पण मी काल्पनिक सांगितली. कुणाची नावं घेऊन अजिबात मी कोणची व्हिडिओ बनवला नाही किंवा स्टोरी सांगितली नाही. पण ह्या लोकांना स्वतःहून ओढून घेतली आणि मला काय काय धमक्या दिल्यात हे तुम्हाला का नाही पुढच्या व्हिडिओमध्ये रेक आणि आज भरपूर व्हिडिओ पडणार आहेत बरं का, आज भरपूर व्हिडिओ पडणार आहेत आणि उद्या तुम्हाला लाईव्ह बघायला भेटणार आहे. आणि समजा माझी आता कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, ते पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं कळणार आहे. आणि मी जाणून बुजून, कारण मला धमकी दिल्यामुळं धमकी दिल्यामुळं आता आमच्या तर मागं कोण नाही, माझ्या आणि माझ्या बहिणीच्या मागं कोण सुद्धा नाही. माझ्या बहिणीला जे बोलत होते ना तिचं म्हणणं असं आहे की आम्ही लग्न करून दिलंय, मग आमचंच ऐकायला पाहिजे, तिला मारहाण केली तर तिनं आमच्याकडेच आलं पाहिजे, माझा आणि तिचा काय संबंध नाही. आणि एक जणाचा काल फोन आला होता मला, ती काय म्हणत होता माहिती आहे का, होय ताय कधी मिटवून घ्यायचंय? अरे मिटवून घ्यायला मी कोण आहे? माझ्याच फोनवर फोन करून तुम्ही म्हणता नाही का, माझ्याच फोनवर फोन करून म्हणता की तुझा मध्ये बोलायचा संबंध नाही, तिच्याकडे फोन दे. मलाच माझ्याच फोनवर फोन करून मलाच म्हणते तुझा काय संबंध आहे मध्ये बोलायचा, तू कशी काय ठेवून घेतली.
आणि तुम्हाला हे सगळं ऐकायचं आहे ना, माझी इच्छा पण नव्हती की ह्या रेकॉर्डिंग व्हायरल करावे त्या, अशी माझी अजिबात इच्छा नव्हती. पण मला मजबूर केलं समोरून की आमचे रेकॉर्डिंग व्हायरल कर, भेट नाही कुणाला, तुला आम्ही अशाच धमक्या देत राहील. म्हणजे हे मला धमक्या देत राहणार आणि मी त्यांचं ऐकत राहणार का? तर मी मजबूर आहे, माझ्या मागं कोणच नाही, माझ्या मागं पब्लिक आहे. ह्यांच्या घरचं हे सांगतात तोंडाने, ह्यांच्या पब्लिक आहे ती काय सॉरी आमचा वकील आहे, आमचे पोलीस पाटील आहेत, नाही तर तुला रात्रीच उचलू, मला रात्रीत उचलू. मी सगळं रेकॉर्डिंग केलेलं आहे, तर व्हिडिओ केलेला आहे, तर म्हणजे रेकॉर्डिंग आहे, व्हिडिओ पण अर्धवट केलेला आहे मी. पण आता मला का नाही आपली ज्योतिताई आहे त्यांचा मोबाईल घेऊन मला आता काहीतरी ॲडजस्ट करायला लागेल. रे रेकॉर्डिंग पण इकडून तिकडे टाकायला येणार मला. आता मला त्यांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवून माझ्या फीड मोबाईलमधली रेकॉर्डिंग ती करून त्याला एडिट करून टाकायला थोडासा वेळ लागणार आहे. आणि आज कमीत कमी का नाही सगळ्या रेकॉर्डिंगचे तुम्हाला व्हिडिओ भेटतात. आणि आज जर मला कुणी काय धमकी दिली ना तर आज अजून त्याचं नाव घेऊनच तुम्हाला हे कर हे होईल. कारण त्या सगळ्या धमक्यांमध्ये आज माझी बहीण माझ्यापाशी नाही, आज माझ्यापाशी बहीण माझी नाही, माझी बहीण कुठं गेली हे मला म्हणजे आता ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. कारण माझ्या मागं कुणी नाही, माझ्या मागं कुणी नाही आणि कायद्याला हे घाबरत नाहीत. आणि माझी इच्छा नसताना त्यांना सांगितलं की आमचे व्हिडिओ टाक, आमचे व्हिडिओ टाक, आमच्या रेकॉर्डिंग टाक, आम्ही भेट नाही. तर चला व्हिडिओ पुढचा बघायला तुम्ही सगळे तयार राहा. आज पण मला जरा बाहेर काम आहे तर मला जायचं आहे. ज्योतिताई बसलेला आहे तर कारभारी घरात येतं आणि मतदान पण आहे, मतदानाला जायचं आहे मला. तर चला बाय.